नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय जी आर देखील आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा पुढे, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक मागणी क्रमांक एक्स वन मुख्य लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे मार्च दोन हजार चोवीस व एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतनाकरिता एकूण नऊ हजार लक्ष म्हणजे अक्षरी नव्वद कोटी रुपये फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. बघा पुढे, यामध्ये पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेवा वेतनकरिता एकूण दोन हजार दोनशे पन्नास लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, सहाय्यक अनुदाने वेतनकरिता एकूण सहा हजार सातशे पन्नास लक्ष रुपये इतका निधी वितरि वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहेत.
या संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तरपणे या ठिकाणी शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग. बघा, दिनांक आहे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. शासन निर्णय बघा काय आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स वन मुख्य लेशा लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी किंवा कर्मचारी यांचे मार्च दोन हजार चोवीस व एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतनाकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे या ठिकाणी तुम्ही पहा नव्वद कोटी फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता लेखाशीर्ष या ठिकाणी. एकूणच अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता प्रस्तावित वितरण काय आहे, मागणी केलेली तरतूद, लेखानुदान. बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर हा जी आर आहे एकूणच सविस्तरपणे. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे असतील. यांनी वित्त विभागाच्या संदर्भाधीन प-, परिपत्रकामध्ये नमूद केलेले तपासणी सुईतील या ठिकाणी सूचीतील बाबींची तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या जे काही मार्गदर्शक सूचना आहेत, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाऱ्यांचे प्रत्यायोजन यांचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. हा निर्णय, हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शिवाजी पा कारवार या ठिकाणी कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन प्रत देखील तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.